नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील आपण सराव संच तीन पॉईंट पाच यामधील उदाहरणे सोडवत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक तीन बघणार आहोत. या आधीचे व्हिडिओ या आधीचे उदाहरण आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक तीन बघा काय आहे. आकृतीमध्ये बिंदू बी हा स्पर्श बिंदू आणि बिंदू ओ वर्तुळ केंद्र आहे. रेख ओ ई लंब रेषा ए डी, ए बी बरोबर बारा, ए सी बरोबर आठ, तर ए डी, डी सी आणि डी ई काढा. इथे तुम्हाला एक ओ केंद्र असलेलं वर्तुळ दिसते, त्यामध्ये ही ए बी काय आहे, या वर्तुळाची स्पर्शिका आहे जी बी बिंदूमध्ये वर्तुळाला स्पर्श करते. डी ए काय आहे किंवा ए डी काय आहे, या वर्तुळाची जीवा आहे. आणि ह्या केंद्रबिंदूमधून जेव्हा ह्या जीवेवरती एक लंब टाकलेला आहे तो आहे ओ ई, तो, तो या ए डी रेषेवरती लंब टाकलेला आहे. आता इथे त्यांनी ए बीचं माप आपल्याला बारा दिले, ए सी बरोबर आठ दिलेलं आहे आणि ही जी स्पर्शिका आणि छेदिका जी आहे ती काय करते, या वर्तुळाला बाह्य भागामध्ये म्हणजे दोघे एकमेकींना बाह्य भागामध्ये स्पर्श करतायत किंवा छेदतायत. तर आपल्याला त्यांनी काय सांगितलेलं आहे की ए डी म्हणजे ही पूर्ण ए डी, त्यानंतर A B sorry D C म्हणजे ही जीवा, जीवेचं माप विचारले आणि डी म्हणजे ह्या डी पासून ई बिंदूपर्यंतचं किती माप आहे ते, म्हणजेच थोडक्यात डी सीची डी सीची निम्मी किती आहे ती ते त्यांनी विचारलेली आहे. जेव्हा आपल्याला डी सी मिळेल तेव्हाच आपल्याला कळेल की डी ईचं माप किती आहे, कारण या वर्तुळ केंद्रातून जेव्हा ह्या जीवेवर लंब टाकले तो काय करतो, जीवेचे दोन समान भाग करतो, हे आपल्याला माहिती आहे. त्यानुसार आता बघा ए बी बरोबर बारा, ए सी बरोबर आठ, ए डी बरोबर किती, डी सी बरोबर किती. तर ए बी काय आहे, इथे स्पर्शिका आहे, ए डी काय आहे, छेदिका आहे. स्पर्शिका छेदिका प्रमेय वापरून आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. आता ए बी वर्ग बरोबर ए सी गुणिले ए डी म्हणून बाराचा वर्ग बरोबर आठ गुणिले ए डी म्हणून एकशे चव्वेचाळीस गुणि बरोबर आठ गुणिले ए डी म्हणून ए डी बरोबर एकशे चव्वेचाळीस छेद आठ म्हणून ए डी बरोबर अठरा. म्हणजे ही पूर्ण ए डीचं माप किती मिळालं आपल्याला, अठरा मिळालेलं आहे. आता इथे बघा त्यांनी आपल्याला डी सीचं माप विचारले किती आणि त्यांनी आपल्याला पूर्ण आता ही ए डी तर आपल्याला मिळाली अठरा आहे. इथे त्यांनी आपल्याला ए सीचं माप दिलेलं आहे. मग जेव्हा आपण ह्या ए डीमधून हे ए सीचं माप करू, वजा करू तेव्हा आपल्याला ही काय मिळणार आहे? डी सी मिळणार आहे. म्हणून मग बघा डी सी बरोबर ए डी गुणिले ए सी, म्हणून डी सी बरोबर अठरा वजा आठ, म्हणून डी सी बरोबर दहा. डी सीचं माप म्हणजे ह्या जीवेचं माप किती मिळालं? दहा मिळालं. मग आता आपल्याला त्यांनी डी विचारलेली आहे. मग आता आपल्याला प्रमेय तर माहीतच आहे की जी जीवेवर केंद्रातून टाकलेला लंब जीवेचे दोन भाग करतो, दोन समान भाग करतो. मग त्यानुसार डी बरोबर एक छेद दोन डी सी, म्हणून एक छेद दोन गुणिले दहा बरोबर डी बरोबर पाच. याप्रमाणे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे.